Amravati शहरातील प्रभात टॉकीज जवळील असलेली जीर्ण झालेली 2 मजली इमारत अचानक कोसळली. या इमारतीच्या मलब्याखाली दबून 4 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास घडली असून मलब्याखाली दबलेले चारही मृतदेह बाहेर काढल्याची माहिती समोर येत असून चारही मजूर असल्याचे समजते, तर दोघे गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. अमरावती शहरातील प्रभात टॉकीज जवळ असलेली जुनी इमारत अचानक कोसळल्याने इमारतीच्या मलब्याखाली 6 लोक दबल्याची माहिती मिळाली होती, तर त्यातील 6ही लोकांना बाहेर काढले असून त्यातील चौघे मृतावस्थेत होते, तर दोघांना जिवंत बाहेर काढण्यात आले. राजेंद्र लॉजच्या मालकास महापालिकेने 4 वर्षापूर्वीच व्यावसायिक दुकाने असलेली ही इमारत अतिशय शिकस्त झाली असल्याने इमारत पाडण्याचे निर्देश संबंधितांना दिले होते. त्यामुळे 2-3 दिवसापासून ही इमारत पाडण्याचे काम सुरू करण्यात आले होते. बांधकाम करीत असताना अचानक इमारतीचा पहिला माळा कोसळला. त्यामध्ये 4 ते 5 मजूर दबल्या गेले. त्यापैकी दोघांना ढिगाराखालून जिवंत काढण्यात आल्याचे समजते. महापालिकेची यंत्रणा पोहोचण्यापूर्वी लोकांनी स्वतः कुदळे फावडे घेऊन मदत कार्य अवलंबिले होते. महापालिकेची अग्निशमन व आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून सिटी कोतवालीच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्याला वेग देण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.